शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. वातावरणात आता बदल होत असून पावसाचं प्रमाण कमी होणार आहे आणि जसं हे पावसाचं प्रमाण कमी होतं तसं थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आजचा आपण अंदाज पाहणार आहोत. महाराष्ट्रात आज देखील थोडी ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे, मात्र हलक्या स्वरूपाचं हे वातावरण असेल. महाराष्ट्रामध्ये आता पावसाचं वातावरण कमी होण्याची शक्यता आहे, परंतु आजच्या दिवस ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. आपण गेल्या आठवड्याचा जर रिपोर्ट बघितला तर महाराष्ट्रामध्ये एक जानेवारीपासून दहा जानेवारीपर्यंत काही जिल्ह्यांमध्ये पाऊस झालेला आहे. त्यामध्ये अहमदनगर, पुणे, ठाणे, काही प्रमाणात छत्रपती संभाजीनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, साताऱ्यामध्ये हे पावसाचं प्रमाण राहिलेलं आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपात शिडकावा झाल्याचंही आपल्याला या ठिकाणी येलो मार्क देऊन दाखवलेलं आहे. इतरत्र मात्र पावसाची नोंद दाखवण्यात आली नाही. दहा तारखेच्या विकली रिपोर्टमध्ये सुद्धा तीच माहिती उपलब्ध आहे. मात्र गेला आठवडा हलक्या पावसाचा ठरलेला आहे. गेल्या दहा दिवसातील जी वार्षिक सरासरी असते त्यामध्ये अनपेक्षित अशा प्रकारचा अवकाळी पाऊस झालेला आहे. पुढे जवळपास आठवडाभर स्कायमेटने कुठल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज दिलेला नाही. पुढे सतरा तारखेपर्यंत पावसाळी वातावरण नाही. पूर्व भारतात थोडं पावसाळी वातावरण सतरा तारखेला तयार होईल. अठरा तारखेला पूर्व भारतात जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. गारपीट, मेघगर्जना या ठिकाणी होणार आहे. परंतु एकूणच भारतातील पावसाचा जोर या आठवड्यात कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे जवळपास पुढील दहा दिवस फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आज केवळ महाराष्ट्रामध्ये विरळ ढगाळ परिस्थिती राहणार आहे. त्यामुळं आज थोडं ढगाळ वातावरणापलीकडे पावसाचं वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही. जवळपास सतरा तारखेपर्यंत भारतात फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. मात्र अठरा तारखेला थोडं पूर्व भारतात पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जवळपास वीस तारखेपर्यंत म्हणजे पुढील दहा दिवस पावसाळी वातावरणाचा प्रभाव नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी बिनधास्त आपले शेतीची कामं करावीत. एक दोन दिवसात ढगाळ वातावरण कमी होईल आणि विदर्भाकडून पुन्हा थंडीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. साधारण तेरा तारखेला थंडी वाढायला सुरुवात होईल. सोळा तारखेपासून महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीच्या लाटेचा प्रभाव सुरू होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. विदर्भात थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. मात्र सरासरी पश्चिम महाराष्ट्र, कोकणात थंडी कमीच राहण्याची शक्यता आहे. साधारण सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये उत्तरेकडील वाऱ्यांचा प्रभाव वाढत असल्यामुळे थंडीचं प्रमाण राहील, मात्र पावसाची शक्यता नाही. मात्र सतरा तारखेपासून बंगालच्या उपसागरातील वाऱ्यांची दिशा थोडी बदलणार आहे. किनारपट्टी भागावर वारे येत असल्यामुळे अठरा तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागावर किंवा पूर्व भारतात पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. जवळपास वीस तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या दिशेने वारे आल्यामुळे थोडं ढगाळ वातावरण वीस तारखेपर्यंत होईल. अठरा ते वीस हे वातावरण असणार आहे. पुढील दहा दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. आज महाराष्ट्रात विरळ ढगाळ वातावरण राहील, परंतु एकूणच पावसाचा प्रभाव संपला आहे. अधूनमधून ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणारे, पावसाचं काहीही संबंध नाही. मात्र या ढगाळ परिस्थितीमुळे थंडीवर मात्र परिणाम होणार आहे. त्यामुळे थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात वाढायला अडचणी येतील. सोळा तारखेनंतर पुन्हा वातावरणात थोडा बदल होईल. बंगालच्या उपसागराच्या संपूर्ण किनारपट्टीला पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होईल. साधारण अठरा एकोणीस तारखेला हे वातावरण असेल. त्यामुळे महाराष्ट्रापर्यंत वाऱ्यांचा प्रभाव बदलल्यामुळे अठरा तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा ढगाळ वातावरण तयार होईल. थोडं विदर्भामध्ये हे ढगाळ वातावरण अधिक असण्याची शक्यता आहे. आपण अठरा एकोणीस वीस तारखेला हे वातावरण बघतो आहोत. त्यामुळे थोडं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात अठरा ते वीस राहण्याची शक्यता आहे. मात्र पावसाची परिस्थिती या काळातही निर्माण होईल असं सध्या तरी वाटत नाही. त्यामुळे वातावरणात काही बदल झाला तर आपण त्या संदर्भात अंदाज घेऊच. सध्या या मॉडेलनुसार म्हणजे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने तरी महाराष्ट्रात सामान्य थंडी दाखवलेली आहे. थंडी विशेष राहणार नाही. साधारणपणे चौदा तारखेपर्यंत थंडीची शक्यता कमी आहे. पंधरा तारखेपासून मात्र थंडी जाणवायला सुरुवात होईल. सतरा तारखेला नागपूर विभागात आणि अकोला विभागात जवळपास बारा अंश ते तेरा अंशापर्यंत थंडी उतरणार आहे. त्यामुळे थंडीचं प्रमाण सोळा सतरा तारखेला राहील. पुन्हा पावसाळी वातावरण तयार झाल्यास थंडीचं प्रमाण थोड्याफार प्रमाणात कमी होण्याची शक्यता अठरा ते वीसच्या दरम्यान राहील. आपण सारांश स्वरूपात अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये आता पाऊस उघडलेला आहे, त्यामुळे पूर्णतः उघडीप राहील. वीस तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारे पावसाचं वातावरण नाही. अठरा ते वीस ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. त्याचा प्रभाव विदर्भात अधिक असेल. त्यामुळे आता पावसाचे वातावरण सध्या नाही. वातावरणात जर बदल झाला तर आपल्या दररोजच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये ते येणारच आहे. आपण सध्या संध्याकाळचा व्हिडिओ बंद ठेवलेला आहे.
दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे आपला व्हॉट्सअप ग्रुप एक डिलीट झालेला आहे आणि त्यामुळे आपण नवीन ग्रुप दिलेला आहे. त्या नवीन ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला सुरुवातीला दिलेली आहे, ती वापरून आपण जॉईन होऊ शकता आणि आपल्या भागात काही वातावरणात बदल झाला तर आपण त्याचा व्हिडिओ बनवू शकता आणि मला पर्सनलवर पाठवल्यास आपण त्या ग्रुपवर तो शेअर करू. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.